नमस्कार, टी व्ही सेवन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंत्रिमंडळ बैठकीत मोठे निर्णय झालेले आहेत. सर्व काही बातम्या पाहायला भेटतील, पण चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना मिळणार एकशे सत्तावीस कोटींची भरपाई. शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच हे पैसे वर्ग होणार. नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपली. एकोणीसशे बत्तीस कोटी रुपयांना मंजुरी. श्रावणबाळ योजनेत दिव्यांगांसाठी एक हजार रुपयांची वाढ. मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला मोठा निर्णय. कुख्यात गुंड अरुण गवळी अखेर अठरा वर्षांनी जामिनावर तुरुंगाबाहेर. कुख्यात गुंडाला जामीन मंजूर. राज्यात दोन दिवस पावसाची शक्यता. कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला जाण्यात जात आहे. महाराष्ट्रात पावसामुळे दहा लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान. नांदेडला अतिवृष्टीग्रस्त जिल्हा म्हणून घोषित करण्याची मागणी. महाराष्ट्रात एकोणतीस जिल्ह्यामधील दहा लाख हेक्टरहून अधिक नुकसान झालेले आहे. अड नांदेडमध्ये अडीच लाख हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झाल्याची बातमी समोर येत आहे. शेतकऱ्यांच्या तक्रारीसाठी स्वतंत्र पोर्टल उभारणार, कृषिमंत्री शिवराजसिंग चौहान यांची माहिती. गणरायाच्या निरोपावेळी पाऊस पुन्हा धुमाकूळ घालणार. राज्यातील आठ जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी. गेल्या महिन्याभरापासून पंजाबवर आसमानी संकटाचा सामना पंजाब करत आहे आणि त्यामध्ये होत असलेले रावी, सतलज, व्यास नद्यांचा रौद्रावतार पाहून तेराशे गावांना पुराने वेढा घातलेला असून आता एकोणतीस जणांचा मृत्यू झाल्याची माहितीसुद्धा समोर येत आहे. त्यामुळे पंजाबला आर्थिक मदतीची घोषणा होण्याची शक्यता. पंजाबला पुराचा तडाखा, बाराशे गावे जलमय, तीस जणांचा मृत्यू तर तब्बल तीन लाख एकर शेती नष्ट झालेली आहे, पाण्याखाली गेलेली आहे. त्यामुळे पंजाब हा पुराच्या वेढ्यात अडकलेल्या बातम्या समोर येत आहेत. सौदीच्या प्रिन्सने भारतासोबत दगाफटका केला, कच्च्या तेलाचा पुरवठा रोखला गेला. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेत एक हजार रुपयांची वाढ, लाभार्थ्यांना मिळणार दरमहा पंचवीसशे रुपयांचं अनुदान. कापूस आयातीवरील सीमाशुल्क हटवलं. अमेरिकेच्या टॅरिफ बॉम्बनंतर केंद्र सरकारचा मोठा निर्णय. आता बारामतीत शेतकऱ्यांचे फार्मर I D card रखडले. दोन लाख शेतकऱ्यांनी अजूनही फार्मर I D card काढले नाहीत. शेतकऱ्यांना विनंती आहे की फार्मर I D card काढा. सातारा गॅजेटची जबाबदारी माझी, शिवेंद्र राजेंचा जरांगेंना शब्द. आंदोलन सुरू होताच मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू. आता नवीन जी आर येणार, आंदोलकांवरील केसेस मागे घेण्याची शक्यता.
मराठा समाजानंतर आता ओबीसी समाजासाठी सुद्धा उपसमितीची स्थापना, राज्य मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. दहशतवादाविरोधात दुतोंडी भूमिका नको, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचे पाकिस्तानला खडेबोल. पूंछ जिल्ह्यामध्ये दहशतवाद्यांच्या घुसखोरीचा प्रयत्न भारतीय लष्कराने हाणून पाडला. पूंछ जिल्ह्यामध्ये सतत ही घुसखोरी होत असते आणि लष्कराने याला सडेतोड उत्तर. हमीभावाने कापूस विक्री करता नोंदणी बंधनकारक. शेतकऱ्यांनी हमीभावाने कापूस विक्री करायची असेल तर नोंदणी करणं गरजेचं आहे, त्यामुळे आता नोंदणी करून घ्या. भारतातील पाण्यावर फक्त भारतीय शेतकऱ्यांचा अधिकार आहे, नरेंद्र मोदी यांचे मोठे विधान. अर्धा पंजाब पाण्यात, तेराशे गावांना पुराचा वेढा, हजारो लोक बेघर, एकोणतीस जणांचा मृत्यू. पंजाबमध्ये पाण्या पावसाच्या पाण्यामुळे मोठे पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा नुकसान होण्याची शक्यता आहे आणि तेराशे गावांना हा पुराचा वेढा झाल्यामुळे एकोणतीस जणांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. कन्नड अभिनेत्री रान्या राव हिला डी आर आयने ठोठावला एकशे दोन कोटी रुपयांचा दंड. लाडकी बहीण योजनेत चौदावा प्लस पंधरावा हप्ता सोबत येण्याची शक्यता, तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना चौदावा हप्ता आणि पंधरावा हप्ता कधी पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यंदा कापूस, सोयाबीन, तूर यांचे लागवड क्षेत्र घटले, शेतकऱ्यांची भात आणि मक्याला जास्त पसंती. येलदरीतून साडेबारा क्युसेकने विसर्ग सुरू. टी व्ही सेवन मराठीमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि सर्व प्रकारच्या बातम्या, पीक विमा पीक विमा अनुदान, कर्जमाफी सर्व काही तुम्हाला बातम्या या एकाच चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. चला सर्वांचे धन धन्यवाद.